नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे केस गळतीवर काही घरगुती उपाय. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कामाचा स्ट्रेस, वातावरणातील धूळ आणि केसांची नीट काळजी न घेतल्यामुळे सध्या स्त्री पुरुषांना दोघांनाही केस गळतीची समस्या उद्भवते. केस गळतीमुळे केस खूपच विरळ होतात आणि अनेकदा त्या ठिकाणी टक्कल देखील पडते. लांब सडक आणि दाट केस हे व्यक्तीचं सौंदर्य वाढवतात आणि असे केस सर्वांनाच हवे हवेसे वाटतात. म्हणून केस गळतीवर मी तुम्हाला काही सोपे घरगुती उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या केसांची वाढ होण्यास नक्कीच मदत होईल. नंबर 1, केस गळती थांबवण्यासाठी डाईट चांगला असला पाहिजे. त्यासाठी भरपूर पाणी प्यावे, प्रोटीनयुक्त अन्न खावे, तसेच दूध, पनीर, मासे, सोयाबीन, तीळ हे पदार्थ आवर्जून खावेत. नंबर 2, केसांची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट होतात. तसेच यामुळे केसांचा पोत सुधारण्यास मदत होते. नंबर 3, कांद्यात सल्फर असल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस देखील केसांना लावू शकता. तसेच यामुळे स्काल्प इन्फेक्शन दूर होऊन केसांची वाढ चांगली होते. नंबर 4, नारळाचे तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळे चांगले राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. म्हणून नारळाचे तेल केसांना लावण्याऐवजी डायरेक्ट केसांच्या मुळाशी लावले पाहिजे. नंबर 5, केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूप फायदेशीर ठरतो. आवळ्याची पेस्ट डायरेक्ट टाळूवर लावावे किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पावडर मिक्स करून ही पेस्ट मेहंदी केसांवर लावल्याने केसांची वाढ लवकर होते. नंबर 6, केसांना कोमट तेलाने मसाज करावा. मसाज करताना तेल डोक्याच्या पृष्ठभागावर लावावे, केसांवर नको आणि तेल सामान्य तापमान किंवा जास्त गरम नसावे, कोमट असावे. नंबर 7, केसांसाठी मेहंदी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदीमुळे केसांना नैसर्गिक चमक येते. त्याचप्रमाणे नैसर्गिक डाय म्हणून देखील मेहंदी वापरतात, परंतु बाजारात मिळणारी केमिकलयुक्त मेहंदी केसांसाठी वापरू नये. यामुळे डोळ्यांची दृष्टी कमी होते. नेहमी आयुर्वेदिक किंवा नॅचरल मेहंदी केसांसाठी वापरावी. नंबर 8, केस धुण्यासाठी देखील आवळा, रिठा, शिकाकाई रात्री पाण्यात भिजवून सकाळी थोडेसे उकळून त्या पाण्याने केस धुवावेत. यामुळे केस गळती कमी होते. नंबर 9, केसांच्या गळतीवर उपाय म्हणून 2 चमचे आवळा, रिठा, शिकाकाई, मेथी, त्रिफळा चूर्ण आणि ब्राह्मी पावडर घेऊन त्यात 2 अंडी टाका व पेस्ट एकत्र करावे. हा पॅक केसांवर 30 ते 40 मिनिटे ठेवावे.
त्यानंतर साध्या पाण्याने केस धुवावेत. हा उपाय आठवड्यातून 2 वेळेस नियमित करावा. यामुळे केस गळतीवर नक्कीच फरक जाणवेल. नंबर 10. केस गळतीवर मेथी ही अतिशय उपयुक्त असते. 1 कप मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी भिजलेली मेथी वाटून त्याची पेस्ट तयार करा आणि तयार पेस्ट केसांना लावून 40 मिनिटांनी केस धुवा. महिन्यातून 2दा हा उपाय करावा. नंबर 11. नियमितपणे आळशीच्या बिया म्हणजेच जवस खावे. केसांमधून सतत हात फिरवू नये. केसांना जाड दातांच्या कंगव्याने विंचरले नाही पाहिजे आणि जास्त गरम पाण्याने केस धुवू नये. नंबर 12. केसांच्या वाढीसाठीच्या खोट्या जाहिरातींना बळी पडू नका. चांगले प्रोडक्ट वापरा आणि रोज नखे एकमेकांवर घासा. यामुळे केस गळती नक्कीच थांबते. नंबर 13. कांद्याच्या रसामुळे केस गळतीची समस्या दूर होऊ शकते. म्हणून कांद्याचा रस स्कॅल्पवर लावावा आणि 30 मिनिटांनी केस धुवावेत. नियमितपणे आठवड्यातून एक वेळेस हा उपाय जरूर करावा. नंबर 14. ॲलोवेरा जेल लावल्यास केस गळती थांबू शकते, परंतु बाजारात मिळणारे रेडीमेड ॲलोवेरा जेल वापरू नये. त्याऐवजी ॲलोवेरा प्लांटचा ताजा गर काढावा आणि तो डायरेक्ट स्काल्पवर लावून रात्रभर ठेवून सकाळी कोमट पाण्याने केस धुवावे. हा उपाय आठवड्यातून 3 ते 4 वेळा करा, नक्कीच फरक जाणवेल. नंबर 15. मेहंदी भिजत घालताना नेहमी लोखंडाची कढई वापरावी. यामुळे मेहंदीला छान काळा रंग येतो. अशी मेहंदी केसांना लावल्यामुळे पांढरे केस देखील काळे होतात आणि केस मजबूत होतात, तसेच वाढ देखील चांगली होते. नंबर 16. केसांना मेहंदी लावण्या अगोदर केस धुवूनच मेहंदी लावावे, कारण मेहंदी लावण्याआधी केसांमध्ये घाण राहिली नाही पाहिजे. यामुळे मेहंदी केसांच्या मुळांपर्यंत लागली जाते आणि केस वाढीस मदत होते. नंबर 17. केसांची गळती कमी करायची असेल तर आठवड्यातून 2 वेळेस केसांना तेल अवश्य लावले पाहिजे. नंबर 18. 2 ते 3 दिवसांची आंबट दहीमध्ये थोडासा लिंबाचा रस आणि आवळ्याचा रस मिक्स करून केसांना लावल्याने देखील केसातील कोंडा कमी होतो आणि केस गळतीवर प्रतिबंध येतो. नंबर 19. केस धुतल्यानंतर केसांचा गुंता काढताना लहान दातांचा कंगवा वापरू नये. यामुळे केसांना जास्तीचा ओढ बसतो आणि केसांची मुळे कमजोर होऊन केस गळतात. नंबर 20. कडक उन्हामध्ये केस कोरडे व रुक्ष बनतात आणि केसांमध्ये उष्णता वाढते व केस गळती होऊ शकते. नंबर 21. केस धुण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू कंडिशनरयुक्त नसेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनतात व तुटू लागतात. म्हणून केस धुण्यासाठी शॅम्पू निवडताना कंडिशनरयुक्त शॅम्पू निवडावा, ज्यामुळे केसांमध्ये नॅचरल चमक येते आणि केस गळती कमी होते.
Number 22, vitamin D, vitamin B12, zinc आणि आयरन यांच्या कमतरतेमुळे देखील केस अतिप्रमाणात गळू लागतात. नंबर 23, मासिक पाळीत अतिरिक्त रक्तस्राव झाल्यास शरीरात लोहाची कमतरता निर्माण होते आणि या कमतरतेमुळे देखील केस गळू लागतात. नंबर 24, शरीरात हिमोग्लोबिनची कमी असेल तरी देखील आयरन डिफिशियन्सीमुळे केस गळतात. त्यामुळे नेहमी आयरनची कमतरता नसावी. नंबर 25, नियमितपणे योगा करावा. खास करून शीर्षासन करावे. शीर्षासनाने केसांना चांगला रक्तपुरवठा होतो. नंबर 26, आठवड्यातून किमान 2 वेळा केस धुतले पाहिजे. यामुळे केस आणि स्काल्पमध्ये जमा होणारी घाण निघून जाईल. जर केस अधिक तेलकट असतील तर आठवड्यातून 2 वेळेस केस धुवावेत. नंबर 27, अधिक तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ खाल्ल्याने देखील अधिक उष्णतेमुळे केस गळती होऊ शकते. नंबर 28, 2 ते 3 व्हिटॅमिन ई कॅप्सूल, थोडासा कोरफडचा गर, 2 चमचे खोबरेल तेल सर्व पदार्थ मिक्स करून केसांना लावावे आणि 30 ते 40 मिनिटांनी केस धुवावेत. हा मास्क साधारण आठवड्यातून 2 ते 3 वेळेस लावा. त्यामुळे केस गळतीची समस्या कायमची दूर होईल. नंबर 29, थोडेसे घाणीचे कच्चे खोबरेल तेलामध्ये 2 ते 3 जास्वंदाची फुलं, थोडेसे कढीपत्ते, 2 कापूरवळी आणि 1 आवळा मिक्स करून थोडा वेळ तेल छान गरम करून घ्यावे आणि कोमट झाल्यावर नियमितपणे केसांना या तेलाचा मसाज करावा. हा देखील केस गळतीवर अतिशय उत्तम उपाय आहे. नंबर 30, आवळा आणि शिकाकाई लोखंडाच्या कढईमध्ये 2 दिवस भिजत घालावे. त्यानंतर त्यातील बिया काढून ते मिश्रण वाटून घ्यावे. नंतर त्यात दही आणि मेहंदी मिक्स करून ते केसांना लावा आणि 4 तासांनी केस धुवा. यामुळे देखील केस वाढतात आणि दाट होऊ लागतात. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.